नमस्कार, करामती सरपंच सुदामराव नेवसे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आलोय सकाळ सकाळ रानामध्ये. सकाळ सकाळ कुठला ऊन लागायला लागला आता, पण काय करता, सकाळी मोटर चालू केली आणि वाफ्यात पाणी गेलं की बंद झाली. अहो हे आजचं आहे का, हे जवळपास दहा ते अकरा वर्षापासूनचं हीच अवस्था आहे. कारण एकच ट्रान्सफॉर्मर, एकच डी पी, त्याच्यावर कनेक्शन भरपूर, लोड जास्त. आणि मग गेल्याच आठवड्यामध्ये दरवर्षी हेच कार्यक्रम होतोय भाऊ. गेल्या आठवड्यामध्ये हे डी पी म्हणजे ट्रान्सफॉर्मर जळाला. बरं जळाला जळाला तर मग पुन्हा थोडंसं पाठपुरावा करून किंवा या वी महावितरण वीज कंपनीच्या सहकार्याने तो ट्रान्सफॉर्मर टाकला. बरं टाकला, बरं काय होते बरं का, त्या ट्रान्सफॉर्मरवर भरपूर लोड, ते दोन दिवस चालू करायला लागला वेळ. आईल उकळायचं म्हणले त्याचं, बरं आईल उकळा बाबा, उकळलं. त्याच्यानंतर परत चालू करायला गेलो मोटर, तर फ्यूजच नाही. बरं ठीक आहे, शेतकऱ्यांनी ते फ्यूज टाकलंच नव्हतं, बरं असू द्या, सिंगल लाईन. आणि मी म्हणतोय का अरे पाणी मोटर का चालू आहे नाही, मोटर का चालू आहे नाही. त्या ट्रान्सफॉर्मरवर गेलो तर त्याचं फ्यूजच टाकलं नाही. बरं ती धोकादायक अवस्था आहे. हां, आणि त्याच्यात म्हणजे जीवाला बी आहे, दुसरं काय आहे त्यातले त्यात करता माणूस आमच्या घरातला मीच उरला आहे ना. आणि त्यात परत मग मी बी त्याच्यात सोपा खेळणार. अहो लाईटीनं ह्या पाण्यापुढं सोपं नाही ना, पुढं जायचंच नाही असं मी ठरवलं आहे. जीवाला भिडून बाबा, काय लोक नावं का ठेवणार आणि काय का म्हणणार की बाबा हे ब हे असं करत नाही तसं करत, त्यापेक्षा मातीत गेलं ना आपलं हे रानात बसायचं. आजही आलो सकाळी बसलो या रानामध्ये, उन्हातच बसलो बाबा. वाफ्यात पाणी गेलं की मागं बंद झालं. बरं फ्यूज कसं, त्याचं एक फ्यूज जातोय, दोन फ्यूज जातोय. बरं तिथं कुठं शेतकरी किरकोळ कोणतरी सकाळी आलं बाबा, ते आता काय मग त्यो हा बरोबर बरोबर ती गजून ती गेली ती बहुतेक ती, आणि त्याने टाकला बाबा फ्यूज. आणि मग फ्यूज टाकला तर म्हणलं आता चालू होईल. अरे कशाचं काय चालू होतंय, थोडं वेळ चाललं आणि गेला कुठं शेतकऱ्यां. मग बाहेर असणारे शेतकऱ्यांचं आमचे मित्र संदीप शिंदे त्यांचा बी फोन येतो, अहो हॅलो, हा फ्यूज गेलाय का? अहो गेलाय बाबा, मग आता काय, आता टाकला होता तर जातोयच की, मग आता काय करायचं? नाही नाही ती बघायला का, कारण की ती गाडीवचा माणूस, व्यापी माणूस, ते ज्याच्या त्याच्या मागं धावपळ कष्ट. आणि मग टाकतो म्हणलं काय काळजी करू नको, अरे टाकू. बरं फ्यूज टाकला, बरं चालू होतंय का काय बघितलं, चालली तेवढ्या पुरती झालं. म्हणजे रानात असं बसून राहावं लागतं. आता ऊन पडलंय तर मी रानात चटकं बसायला लागलं तरी थांबलोय, कुणीतरी बाबा फ्यूज टाकल हे आशा आशा वाईट हो. पण नाही, काय झाले माहिती का, ह्या सिंगल मोटरांनी खेळ झालाय सगळा. त्याच्यामुळं काय आहे, कुणी कसं चालवते कुणी कसं चालवते, पण ती हे आमचं कसं आहे थ्री फेजचं आम्ही आपलं क चालवतो आणि मग आमचं लागलं जळायला. हे काय आहे का कोरडं मागं. दरवर्षी हेच खेळ हो, खर्च करायचा आणि कार्यक्रम होतोयच. काय त्या लाईट बोर्डाला नाव ठेवता येते का? हां, ती बी माणसं बिचारी चांगलीच की ती माणसंच ती सहकार्य करतात, आपण त्यांचा पाठपुरावा करतोय आणि मग एवढं करूनसुद्धा समाधान नाही बरं का आपल्याला. बघा आता हिथं नाही, हिथं एक आमचं कनेक्शन आहे, ही एक मोटर आहे आणि ह्या खांबावर एक दुसरी मोटर. हो का, इथं एक खांबे, इथं एक मोटर आहे, आहे का? हां, हे दोन मोटर आहे. आता काही दिवसापूर्वी बरं का, हिथंच एक दहा बारा वर्ष होऊन गेली त्याला, बारा तेरा वर्ष झाली. हिथं एक मी काकडं टाकायचो, आकडा टाकून हाणायचो आयुष्यपत, पण ती भीतीच ना, नको वाटायचं. इथं कनेक्शनच नव्हतं, आकडा टाकून आपलं चालू करायचो इकडं. मग ह्या रस्त्यावरून जाणारी काही लोकं म्हणायची, यार काय लका आकडा टाकतोयच लका, आणि कुणीतरी आपलं काडी टाकायचं, कुणीतरी गेले का. आता हे बघा, कुणाला नावं ठेवायची काय गरज नाही, पण म्हणायचंच. मग तिथून वायर म्हणायचं, मग माझ्यावर कारवाई व्हायची, म्हणजे कारवाई म्हणजे पकडायची पकडायचे मला म्हणायचे, बघा जर तुम्ही जर आकडा टाकला तर मग शंभर टक्के तुमच्यावर सजा होईल, ही तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. मग मी रितसर बाबा या दोन बोरवर इकडं बी आहेच कनेक्शन, हे काय इथं आणि इकडं बी कनेक्शन आहे. आणि मग काय करायचो, आपलं टेन्शन नको, कनेक्शन घेतलं आणि म्हणलं आता मिळेल लाईट. अहो कनेक्शन घेऊन सुद्धा लाईट कधी एवढ्या प पंधरा वीस वर्षात मला आठवण की माझं हे सर्व शेत मी भिजून कुठंतरी गावाला गेलो बरं का, आनंदाने इकडं तिकडं धावपळ पाव पाहुणे आपतेष्ट नातेवाईक इकडं फिरलोय. अहो रोजच हे खेळ आहे, रोजच फ्यूज जातोय, रोजच ती चाललंयच. अहो रोजचं मडं त्याला कोण रडं असं म्हणतात ना, ते चालूच आहे. हां, कुणाला नावं ठेवायचं बाबा, सगळी ब ब शेतकरी बांधव आहेत ती आपलीच आहेत. हां, पण ह्या बरं काय डी पीवरती, त्या डी पीवरती फार मोठा लोड आहे.
हे बघा, हे वड्यात पाणी सगळीकडे आहे बघा. आहे का पाणी दिसतंय का? वड्यात पाणी सगळीकडे पाणी पाणी आहे हो, पण शेतात पाणी नाही ना. कडनी पाणी आहे पण शेतात कुठे पाणी? शेतात सगळं कोरडंच हो, त्यामुळं लय अवघड झालं हो. आहे का? कारण हे केवळ केवळ म्हणजे केवळ ह्या ट्रान्सफरचा खेळ, हां रात्रीचं खेळ चाले असं म्हणतात, ते खरंच खेळ चालला आहे बरं का. या ट्रान्सफरचा वेगळाच खेळ चालला आहे, सगळं कोरडं. हां आहे का? आहे का पाणी? अहो झाडांना पाणी नाही, हा सगळाच खेळ झाला आहे हो. आता काही सुकायला लागलं, इथंच मी पाणी मगाशीच पाणी आलं आणि बंद पडलं. अहो अवघड झालं आहे सगळं. ह्या बघा, हेच ती अहो लय अवघड आहे डी पीचं बरं का, या ट्रान्सफॉर्मरचं लय वेगळा खेळ. आता दोन तीन दिवसच झाला त्याला हा नवीन ट्रान्सफॉर्मर टाकलाय. हां आवाज येतोय, सगळं चालू आहे. आणि इकडून असं हे वालूबाई मळ्याकडे गेलेलं हे कनेक्शन आहे. वालूबाई मळा, त्या वालूबाई मळ्यातल्या सगळ्या मोटरा याच्यावरती अवलंबून आहेत. आणि इकडून जे गेले ना ते सुपा मोरगाव रस्त्यालगत जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी. आता या बघा, निम्मा भाग जर पाहिला तर निम्म्या भागावर काय लोड नाही बरं का. इथं जे दिसतंय इथं मोटर चालली बघा, आहे का? इकडं नाही काय लोड एवढा नाहीच, पण सगळा खेळ आहे ना, सगळा खेळ सगळा खेळ इकडं जाणाऱ्या लाईनवर आहे. हे बघा, ही जी लाईन गेली का इकडं, अशीच गेली. जम जाणे, ड्यू जाणे, कुठं काय करणे, काय लय अवघड खेळ हो. या खांबावर तर मोठा खेळ होतोय सारखाच, दिसतोय का मध्ये खांब? या खांबावर सारखं वायर तुटणे. हा जे खेळ आहे हा खेळ जवळपास दहा ते बारा वर्षापासूनच्या अगोदरपासून चाललेला आहे खेळ. ह्याच्यावरती इतका लोड आहे ना, बिचारीने साथ किती द्यायची हो, याच्यावर किती मोटर आहे त्याचा अंदाजच अजून हे नाही. अहो कुणालाच नाही तर शेतकऱ्यांना अंदाज येतोय का काय काय कळनाच. कारण ह्याच्यावर ह्या ज्या ट्रान्सफॉर्मर आहे हा ह्या ट्रान्सफॉर्मरवर लोड लय आणि हा ही धोत्र ट्रान्सफॉर्मर, धोत्र डी पी म्हणावं लागेल याला. हे बघा, याचं लय दिवसापासूनचं पाठपुरावं की बाबांनो ही लोड वितरित करा, काहीतरी करा. कारण का शेती करून नुसता उपयोग नाही, खर्च करून उपयोग नाही, उत्पन्न निघालं पाहिजे, अन्यथा शेतकरी घरी गाळात जातोय ना या असल्या यंत्रणांमुळे जातोय. हां हे बघा, अलीकडं काय आहे, इकडं लोड नाही, आहे का निम्यात जसेचे तसे फ्यूज बसवलेले आहेत. इकडं मात्र फार भुगा झाला त्याचा. किती वेळा टाकलं, किती वेळा गेलं याचा हेच नाही, सारखं चालूच कार्यक्रम हा. अहो शेतकरी तरी कवर खर्च करणार हा सगळा, कधी ना कधी सारखं गोळा करायचं, आणायचं, द्यायचं, हे सोपं नाही ना. त्याच्यामुळं हे शेती करणं या यंत्रणेला धरून लय अवघड झाले. हो का, हे नवीनच आहे, नवीन बसवला आहे. बरं, याच्यावरती किती अवलंबून आहे हे बी सांगता येत नाही, कारण याच्यावर किती मोटर आहेत आणि किती लोड आहे आणि किती काय सांगताच येत नाही. आता आकडे बहादर हाणत्यात माझ्या बरं का, आणि इमान सरळ मार्गाला बरं का फाशी. ही यंत्रणाच असली आहे, ही यंत्रणा असली बरं का महावितरणची. चोर सोडून संन्यासाला फाशी, चोर द्यायचा सोडून त्यांनी, हां त्यांनी काही बी करायचं चालतंय. आणि का संन्यासाला फाशी व्हायला का मीटर घेणाऱ्यांना काय युनिटप्रमाणे ते भरावे लागतील. हा अरे आमचं बी तसंच आहे. आता मी काय करतो, मीटरप्रमाणे पैसे आहेतच की, पण शेतीचं जाऊ दे, शेतीचं सध्या थांबवलं आहे बाबा शासनाने, काहीतरी काय त्याच्यात अजून काय कळानाच, खालतं वरतंच कळा नाही. पण हे जे काही घरातलं मीटर आहे, महिन्याच्या महिन्याला जर बिल भरलं नाही, अहो दोन महिने नाही भरलं की लगेच फोन आलो, कनेक्शन कट करतोय. अहो मी चांडाळ चौकडीच्या करामतीच्या शूटिंगला आहे, जरा थोडंसं नका तुम्ही खांबाव चढलोय, बंद करतोय, हां मॅडमला इचरा. अहो नका तसं करू, हां नका तसं करू. ह्या बघा कट केलं, अहो मग जोडायला जोडा, पैसे भरून जोडून घ्या. अहो सहकार्य करा, कारण का सहकार्य करणं हे प्रत्येकाचं काम आहे. थोडासा माणूस चुकतोय बाबा, काहीतरी होतं इकडं तिकडं, आजचा दिवस उद्या होतोय, पण भरणार आहे. नाही नाही भरावं लागेल तुम्हाला, अन्यथा ह्या बघा पक्कड आणलेले कट केलं जाईल. अरे बाबा सहकार्य करा, सहकार्य करण्याचं सगळं बाबा होऊन जाते. आज ना उद्या भरतोय आम्ही, पण नाही करतोय प्रयत्न. आता हा फ्यूज गेलाय वाटतं, लय अवघड खेळ आहे. बघा काय चरचर करत, अवघड आहे बाबा, एका मरायचा धंदा आहे, सोपा खेळ नाही ह्यो. ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा काय करायचं हां आहे का, कसं काय करायचं? परत म्हणणार तुम्ही फ्यूज टाकत नाही. ही हे बघा अवघड आहे का नाही. हा ट्रान्सफॉर्मरचा जो चंबू आहे, चंबूच म्हणायचा ह्यो, लय खतरनाक बाबा. आणि हा दिसाय जरी सोपा असताना तसं लय अवघड बरं का. याच्यावर जर लोड आला, आता थोड्या वेळाने काय होणार, सगळ्या मोटर चालू झाल्या. आता आता मी आता फ्यूज टाकायचा प्रयत्न केला किंवा काय, सगळ्या मोटर चालू झाल्या आणि काय त्याला अधिकृत अनधिकृत सगळं चालू झालं. आणि मग एकदा चालू झाल्यावर शेजातली जी काही जी ऑइल आहे, ऑइल जे ऑइल आहे ते उकळणार थोड्या वेळाने. वायरमन येणार, म्हणणार थांबा जरा, ते बंद ठेवा, जळण्याच्या मार्गावर आहे. कारण का थोड्या वेळातून हे थोडंसं गार झालं पाहिजे. अहो गार झालं सगळं कळतंय बाबा आम्हाला. हे कधीतरी चालू व्हायचं, ऊन आलं की ऊन वाढलं की त्याच्यातलं ऑइल उकळायचं आणि मग बंद ठेवायचं, संध्याकाळी चालवा. अहो संध्याकाळी बी ह्यातला फ्यूज जातो या, अहो लोडच तेवढा, हे फ्यूज गेला समजा हा, हां इकडला मधला जातो, इकडला कधी बी जातो. तर काय होते माहिती का, सगळं गोळच होतोय. मग संध्याकाळी मोटर चाला, संध्याकाळी बी मोटर चालवणार तो प्रयत्न करून पाहिला, सकाळी चालवणार. मग आता काय करायचं? हां, मध्य निम्म्या रात्री चालवणार मोटरा, मग करायचं काय? अहो भिजवायचं कधी, शेताला पाणी द्यायचं कधी? हां, आणि वा शेतकऱ्यांच्या सोयीसाठी सगळं चाललंय, सगळं शासन आदाबतंय, धावपळ करतंय, पण काय शेतकऱ्यांना काय बाबा आजचे दिन येईना बाबा. या आजचे दिन कवा यायचं, लका मरायला लागली लोक, हां धावपळ करायला लागली सगळी, कसं काय करायचं? कधीतरी आता आवाज वाढायला लागला, ऊन झालं की याचा खटका पडणार, म्हणजे ऑइल ऑइल उकळणार, लोड वाढला तर याचा तरी काय भरवसा आहे. मग म्हणले उन्हाळ्यात तुम्हाला ट्रान्सफॉर्मर मिळू शकणार नाही. आ बाबा बाबा काय कराय आता, हे लय अवघड दुखणं झालंय बाबा. हां, शेतीसाठी एक बाजू चालते या, एक बाजू चालत नाही, लोड वाढलाय. बघा बाबा काय करता येईल का बाबा. शेती माती नाती ही जपत असताना जे आयुष्याच्या या करामती कराव्या लागतात या खऱ्या अर्थाने शब्दात व्यक्त करता येणार नाही, व्यक्तच करता येणार नाही. तडफड, ही तळमळ ही काय आहे. आणि या ठिकाणी चोर सोडायचा आणि संन्याशाला रे फाशी द्यायचा, अवघड झाले बाबा. ही यंत्रणा सोपं नाही. म्हणजे जी इमानदारी करत्यात त्यांना नका सुट्टी, ही चोऱ्या करत्यात त्यांना बाबा चालू द्या, चालू द्या, तुमचं चांगलं आहे. अहो काय चाललंय या जनतेचं काय कळा ना बाबा, या जनतेचं लय हाल चालल्यात. हां बाबा काहीतरी करा बाबा, राजा महाराजा तुम्ही आहात बाबा. हां प्रजा जरा सुखी राहू द्या. हां बघा काहीतरी याच्यातून मार्ग निघतोय का. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.